नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता आम्ही निघालेलो आहोत DMartला जायला. DMartमध्ये थोडी शॉपिंग करायची आहे, काही खरेदी करायची आहेत वस्तू. सो तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओ, तुम्ही कंटिन्यू करा. आणि जर तुम्ही या व्हिडिओवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला मंडळी, मग पुन्हा भेटूया.
अशा प्रकारे मी आणि श्री दोघंजणं ऑटो केलेली आहे आणि DMartसाठी निघालेलो आहोत. संध्याकाळचे जवळजवळ साडेसात आठ वाजत आलेले आहे. हे बघा, आणि आमच्या इथे बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं मोठं स्मारक उभं केलेलं आहे. त्याचं उद्घाटन उद्या आहे आता. आणि खूप अतिशय सुंदर आणि अतिशय प्रचंड मोठं असं हे स्मारक उभं केलेलं आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप मोठा आहे. आणि समीर डायरेक्टली तिथे येणार आहे DMartला स्टेशनवरनं, कारण की मी आज घरी होती. सो मी आणि श्री डायरेक्टली घरातून निघालेलो आहोत. सो ऑटो घेतली आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही बघत असाल आम्ही DMartला आता पोचतोय. डीमार्ट दिसतंय बाहेर आपल्याला. DMartच्याच दोन मिनिटांच्या अंतरावर आम्ही आलेलो आहोत. हे बघा डीमार्ट, केवढं मोठं डीमार्ट आहे बदलापूरमधलं. बदलापूरमध्ये दोन डीमार्ट आहेत, म्हणजे एक अंबरनाथ बदलापूरच्या मध्ये येतं आणि हे बदलापूरला बॅरेज रोडला डीमार्ट आहे. सो आम्ही आतमध्ये आलो, ट्रॉली घेतली आणि काही जास्त वस्तू घ्यायच्या नव्हत्या, ठराविक वस्तू आम्ही ठरवून आलेलो त्याच घ्यायच्या होत्या. सुरुवातीला म्हटलं ते डायरेक्टली वरती जाऊया. सो मला जी वस्तू घ्यायची होती ती, सो मला साईडला नारळ दिसले, ते नारळ मी अगोदर घेतले, कारण खूप दिवस झाले नारळ कुठे मिळत नाही. नारळाची प्राईस एवढी अफाट वा वाढलेली आहे. सो मी पहिले दोन नारळ घेतले आणि श्री बघा माझा इथे ट्रॉली घेत चाललेला आहे मस्त. आणि वरती आल्याच्या नंतर मग वरती ज्या मला वस्तू हव्या होत्या त्या जाऊन मी बघितल्या. ॲक्च्युअलमध्ये मला मिक्सर घ्यायचा होता, तर त्या दिवशी पण आम्ही मॉलला गेलेलो, तिथे पण आम्हाला काही वस्तू म्हणजे मॉ मिक्सर मिळाला नाही. सो काही ठिकाणी आम्ही रिलायन्समध्ये जायचं होतं, पण टाईम नाही मिळाला म्हणून आम्ही गेलो नाही. सो म्हटलं इथे जवळपास कुठे बघूया मिळतो आहे का. सो मी DMartमध्ये आम्ही आलो, बघितले, सात आठ प्रकारच्या होत्या. बजाज बजाजची होता मिक्सर, ज जयपानचा होता, अजून वेगवेगळ्या कंपनीज होत्या. पण मला डिझाईन वगैरे नाही आवडले, थोडंसं ओल्ड टाईप होतं. सो मी समीरला म्हटलं राहू देत, आपण विजय सेल्समध्ये वगैरे बघूया. सो असं करत करत मग बाकीची भांडी बघितली. मला ॲक्च्युली निर्लेपचं भांडं घ्यायचं होतं, म्हणजे निर्लेपचं भांडं नाही म्हणता येणार त्याला, काय म्हणतात ते, आपलं गावी घावणे घालतात त्याला, ते मला घ्यायचं होतं. सो ते पण मला मिळालं नाही. हां, भिडं म्हणतात त्याला, भिड्याचा तवा मला घ्यायचा होता, तो नाही घेतला मी.
खाली ठेव.
सो मी ते नारळ घेतले, श्रीनी काय काय घेतलं त्याला प्लेट्स ब्लिट्स काय हवे होते. आणि मला मेन डोअर मॅट घ्यायचे होते, खूप दिवसापासून माझे चेंज करायचे होते. सो इथे मस्त वेगवेगळ्या प्रकारचे आणि खूप स्वस्त DMartला जास्त वस्तू महाग नसतात, पण क्वालिटी पण खूप चांगली असते.
मोस्टली आम्ही DMartमध्ये शॉपिंग करायला जातोच जातो. आणि आणि जे बदलापूरचं आमचं DMart आहे तिथे क्वालिटी खूप चांगली आहे वस्तूंची. हे मी तिथून मग चार पाच माझे डोअरमॅट घेतलेले आहेत. आणि नंतर मग पुढे थोडंसं वेंडो शॉपिंग करत चाललेलो होतो. अजून काय आहे का, बऱ्याच वस्तू समीरने पण घेतलेल्या होत्या त्याला ऑफिससाठी वगैरे काही यूज करायला. सो म्हटलं अजून पण बघूया काही वस्तू आहेत का. सो इकडे तिकडे थोडं फिरलो आणि नंतर मग थर्ड फ्लोअरवरनं परत ग्राउंड फ्लोअरवरती आलो. श्रीला काही खायच्या वस्तू घ्यायच्या होत्या, तर त्यांनी मग ते खायच्या वस्तू चीज वगैरे किंवा पनीर वगैरे अशा वस्तू अशा घेतल्या त्यांनी, त्याला जे काय हवं होतं ते. आणि इथे त्यांनी फ्रोझनवाले जे स्माइली वगैरे असतात ते घेतलेले होते. बघण्यातच त्याला खूप वेळ जात होता. मग ज्यूसच्या सेंटरला आला, तिथे ज्यूस चॉईस करत बसला. अशा करत करत खूप काही वस्तू बघितल्या. सोप बीप परफ्यूम वगैरे बघितले, परफ्यूम वगैरे घेतले. मी तुम्हाला पुढे दाखवेनच काय काय वस्तू घेतल्या. काही घेतल्या परत ठेवल्या, काही घेतल्या परत ठेवल्या.
श्री कुठे गेला?
अशा करत करत सॉर्ट आउट करत करत करत, कारण DMartला गेल्यावरती कसं आहे आपलं चालूच असतं, आपलं काय घ्यायचं काय नाही, काय घ्यायचं काय नाही आहे. हे बघा इथे सॉसेस वगैरे खूप म्हणजे अफाट प्रमाणात हा डी
जा खा श्री,
काय?
घे जा, कर कर.
काय काय घेतलेलं?
हे बघा श्रीने सगळं काढून ठेवलंय आमच्या सोफ्यावरती, सगळा पसारा करून ठेवलेला आहे. इथे मी मॅट घेतले आहेत ह्या. श्रीने त्याला जेवायला प्लेट घेतली आहे. हे बघा नारळ घेतलेत, नारळ पण खूप महाग झाले आहेत. हे घेतले पार्क एव्हेन्यूचं, हे मला गिफ्ट द्यायचंय कोणाला. श्री काय सगळा पसारा करून ठेवलाय तू,
मग काय करू?
उचलून ठेव सगळं. चल मग मला हेल्प कर आता, चल लवकर उठ, सगळं लावून ठेवूया सामान आपण.
हा.
हे तुझं खाऊ पण ठेव आतमध्ये फ्रीजमध्ये नेऊन. नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आम्ही आहे घरी आलेलो आहोत सगळी शॉपिंग करून. थोडेसे खायच्या वस्तू घेतलेल्या आहेत, काही काही घरी वापरायच्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि घरी वा लागणाऱ्या वस्तू काय घेतलेल्या, नारळ घेतलेल्या आहेत. पण मला जी मेन वस्तू हवी होती ती मला भेटलीच नाही. सो उद्या सेशनला वगैरे बघूया आहे की नाही आहे. सो आता मी माझा हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, धन्यवाद, गुड नाईट, पुन्हा भेटूया, बाय.